बालभारती कथा विश्व. कुसुमाग्रज यांची कविता अनामिकास. वि. वा. शिरवाडकर, जन्म 1912, यांचे हळूच या हो हळूच या ही कविता तुम्ही पूर्वी वाचलीच आहे. विशाखा, किनारा इत्यादी कविता संग्रह, दुसरा पेशवा, दूरचे दिवे, वीज म्हणाली धरतीला ही नाटके व जान्हवी कादंबरी इत्यादी त्यांची अनेक पुस्तके प्रसिद्ध आहेत. अनामिकास ही कविता त्यांच्या किनारा या संग्रहातून घेतली आहे. स्वदेश रक्षणासाठी बलिदान करणाऱ्या एका सामान्य वीरास कवीने या कवितेत अभिवादन केले आहे. अनामवीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली न वात. धगधगता समराच्या, धगधगता समराच्या ज्वाला या देशाकाशी, जळावयास्तव संसारातून उठोनिया जाशी. मूकपणाने तमी लोपती संध्येच्या रेषा, मरणामध्ये विलीन होसी ना भय ना आशा. जनभक्तीचे तुझ्यावरीनच उधाणले भाव, या सतीवर नसे नोंदले कुणी तुझे नाव. जरी न गातील भाट उफावर तुझे यशोगान, सफल जाहले तुझेच हे रे तुझेच बलिदान. काळोखातुनिया विजयाचा ये पहाटचा तारा, प्रमाण माझा पहिला तुझला मृत्युंजय वीरा. कुसुमाग्रज यांची कविता अनामिकास. कवी कुसुमाग्रज यांनी स्वदेश रक्षणासाठी बलिदान करणाऱ्या एका सामान्य वीरास कवितेत अभिवादन केले आहे. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.